Matcha coffee. Matcha coffee green tea पासून बनवली जाते आणि अलीकडेच तिचे अनेक फायदे लोकांच्या लक्षात आलेत, परंतु याचे काही तोटे देखील आहेत. माचा कॉफी म्हणजेच माचा टी आणि कॉफी यांचं मिश्रण आहे, ज्यामुळे यामध्ये दोन्ही पेयांचे गुणधर्म समावलेले असतात. काय आहेत माचा टी किंवा कॉफीचे फायदे? एक, अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण जास्त आहे. माचा कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीरातून मुक्त कणांचे म्हणजेच फ्री रॅडिकल्सचं प्रमाण कमी करतात, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते आणि वयाचे परिणाम उशिरा दिसू लागतात. ऊर्जा वाढवते. माचामध्ये नैसर्गिक कॅफेन असतं, परंतु कॉफीच्या कॅफेनपेक्षा ते सौम्य असतं. त्यामुळे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा मिळते, तणाव कमी होतो आणि झोप येण्याची शक्यता कमी होते. फोकस सुधारतो. माचामध्ये एल थिनियन नावाचं अॅमिनो ॲसिड असतं, जे मानसिक तणाव कमी करतं आणि एकाग्रता वाढवतं. त्यामुळे हे पेय उत्तम कामगिरीसाठी उपयोगी ठरू शकतं. मेटाबॉलिझम सुधारतं. माचा कॉफी मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे शरीरातील चरबी कमी होते आणि वजन कमी करण्यास मदत होते. फायद्यांप्रमाणेच माचाचे काही तोटेही आहेत. यामध्ये कॅफेनचं प्रमाण. माचा कॉफीमध्ये कॅफेन असतं, जरी ते कॉफीपेक्षा कमी असलं तरी कॅफेन जास्त प्रमाणात घेतल्यास हृदयाचे ठोके वाढणे, रक्तदाब वाढणे आणि ताण येऊ शकतो. अपचनाचा त्रास. काही लोकांना माचा कॉफीमुळे अपचनाचा त्रास होऊ शकतो. विशेषतः ज्यांना पोटाचे त्रास असतात त्यांनी हे पेय प्रमाणात घ्यावे. झोपेवर होणारा परिणाम. कॅफेन असलेली कोणतीही वस्तू जास्त घेतल्यास झोपेवर परिणाम होतो. संध्याकाळनंतर माचा कॉफी पिल्यास झोपेत अडचण येऊ शकते. माचा कॉफीची योग्य प्रमाणात सेवन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात, परंतु प्रमाणाबाहेर घेतले तर त्याचे तोटे देखील होऊ शकतात.